चोराखळी तालुका कळम जिल्हा उस्मानाबाद येथून पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांचं ती शताब्दी वर्ष साजरं होत आहे देशभरात त्या अनुषंगानं मोजे चोराखळी हे अहिल्यादेव होळकर यांचं आजोळ आहे तर मोजे चौंडी या त्यांच्या गावी जशा पद्धतीनं वेगवेगळी काम कामं करण्यात आलेली आहेत तशी कामं आहिले देव होळकरांचं आजोळ या गावी चोराखळी या गावी व्हावीत संदर्भाने नि निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत मौजे चोराखळी तालुका कळंब येथे पापणाश देवस्थान म्हणून एक जुनं तीर्थक्षेत्र आहे शिवमंदिर आहे आणि ते शिव शिवमंदिराचा जीर्णोद्धार जो आहे तो आयले होळकर यांनी केलेला आहे या पापणास तीर्थक्षेत्र या देवस्थानाला जवळपास एकशे पाच एकर एवढी मोठी जमीन आहे आणि रामलिंगसारखं बालाघाटच्या डोंगर रांगामध्ये हे मंदिर वसलेलं आहे आणि चोराखळी हे जे गाव आहे ते आयल्या देव होळकरांचा आजोळ असल्यामुळंच त्यावेळी त्यांनी या देवस्थानाचा जीर्णोद्धार केलेला आहे परंतु सद्यस्थितीमध्ये तिथं मंदिराशिवाय कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा भाविकांना नाहीत जे की वर्षभरातून दोन वेळेस तिथं मोठी यात्रा भरते आणि राज्यभरातून तसेच बाहेर राज्यातून राज्या सुद्धा बरेच पर्यटक किंवा देवभक्त तिथे येतात तर तिथं आयल्या देवळकरांचा आजूळ असल्यानं किंवा त्यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणात केलेला असल्यामुळं तिथ काही विकास कामं व्हावीत त्यांचा पुतळा उभा करण्यात यावा त्याच्यानंतर काही सभागृह त्याच्यानंतर भक्त निवास अशा पद्धतीचे काही उपक्रम तिथं राबवण्यात यावेत या अनुषंगाने मी आज जिल्ह्यात मान्य जिल्हाधिकारी धाराशिव यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या त्यांनी यावर योग्य ती कार्यवाही करून शासनाकडे पाठपुरावा करावा अशी आमची चोराखळी येथील ग्रामस्थांच्या वतीने ने देवी अहिल्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त म्हणजे चौराखळी येथे विविध विकास कामांचा सा, करण्यासाठी आम्ही आज शासनाकडे कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये प्रामुख्याने चोंडीच्या धंदीवर चोराखळी येथे पण तशी विकासकामे होणे गरजेचं आहे कारण तिथे बरेच बाहेरून बाहेर राज्यातून वगैरे हो पर्यटक येत असतात कर्नाटक आहेत विविध आपल्या सीमे सीमा भागातून पर्यटक येतात आणि जाण्यासाठी जो मार्ग आहे रस्ता आहे ते दोन्ही रस्ते खराब आहेत तर त्याची दुरुस्ती व्हावी तिथं विविध शोभनीय असे त्यांचं संग्रहालय तयार व्हावं त्यांच्या देखावा त्यांचा देखावा त्यांचा पुतळा वगैरे करण्यासाठी मदत करण्या करावी यासाठी आम्ही